मी काय झालं, आलो आणि फेटा बांधत होता. आज मी बुक्क्याची डबी माझी विसरली. मग कार्यकर्ते किती तत्पर आहे, कार्यक्रम किती नियोजनबद्ध आहे तुम्ही बघा फक्त. माझी बुक्क्याची डबी विसरली म्हणून एकाच्या कानात म्हटलं, ए बुक्का घेऊन ये रे जरा. ते बुक्का आणायला म्हणून गेलं आणि बुक्का लावणारा घेऊन आलं.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
पण आपली लोक आपल्या आपल्यात भांडत राहतात हो. चांगल्या माणसांचा तोच प्रॉब्लेम आहे, भांडत राहतात भांडत राहतात भांडत राहतात आणि म्हणून चांगलं काम पुढे न्यायला खूप अडचण येते. आज तीन वर्ष झाले पुण्यनगरीतील कात्रज मधील दत्त जयंतीच्या उत्सवाच्या निमित्तानं संपन्न होत असलेला हा कीर्तन महोत्सव, बाहेरच्या गावांवरनं लोक यायला लागली, उपस्थिती वाढायला लागली, जो तो या कार्यक्रमाचं कौतुक करायला लागला. पत्रकार असेल, श्रोता असेल, सामान्य नागरिक असतील. त्याचं कारण काय माहितीये? युवराज तात्या बेलदरे सारखा नेता कीर्तनकार आल्यानंतर म्हणतो, याच्यात माझं काहीच नाही, सगळे कार्यकर्त्यांचे कष्ट. जेव्हा एक नेता श्रेय स्वतः घेत नाही, माझे कार्यकर्ते पळतात धावतात. कार्यकर्ते पण म्हणत नाही, माझे सहकारी म्हणतो युवराज तात्या, माझे सहकारी धावपळ करतात. मला अभिमान वाटला युवराज तात्याचा की जो कथेतही बसतोय, कीर्तनातही बसतोय, हरिपाठातही बसतोय. म्हटलं मी म्हटलं अरे कथा झाली, तुम्ही आराम करा. ते म्हटले मला काय आरामाची गरज नाही, सगळे पोरं बरोबर पाहतात काम. युवराज तात्या बेलदरेला या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी शंभर पैकी शंभर मार्क देतो एक कीर्तनकार म्हणून. नियोजन कसं असावं तर बेलदरे परिवाराने हे जे नियोजन केलंय ना, बोलू खरं बोलू खरं बोलू, लय मन मोकळा माणूस आहे मी, खरं बोलतो बरं. कीर्तनकार जेव्हा अनेक ठिकाणी कीर्तनाच्या निमित्तानं गावात जातो ना, तेव्हा ते गाव धन्य होतं. पण जेव्हा युवराज तात्याच्या निमंत्रणाला मान देऊन कीर्तनकार जेव्हा कात्रजमध्ये येतो ना, तेव्हा कीर्तनकार धन्य होतो. अहो सोहळा कसा असावा तर असा असावा सोहळा. मी सांगू, उद्या युवराज तात्याने त्याच्या घरातल्या एखाद्याच्या सदस्याच्या वाढदिवसासाठी दहा कोटी खर्च केले ना, आपली अजिबात तक्रार नाही. का माहितीये का? त्याने सप्ताहाला सुद्धा कोटभर रुपये घातले. अनेक ठिकाणी असे घरच्यांचे वाढदिवस मोठे, सप्ताहाला शंभर रुपये वर्गणी. ही प्रवृत्ती संपली पाहिजे.
महाराज, हा कार्यक्रम कर्तव्य म्हणून नाही केलेला, हा कार्यक्रम हौस म्हणून करतोय युवराज तात्या. नंदकुमार नाना, दोन्ही भावांचं ऐक्य आहे, एकजूट आहे. दोन्ही भावांनी एकमेकांच्या हात हातात धरलेले, सहकार्यांनी सगळ्यांनी साथ घातलेली आहे. मी सांगू, स्टेज चांगलंय, मागचं मागचं सगळं असं म्हणजे अहो प्रेमात पडावा असा कार्यक्रम आहे हा. खरं सांगू तुम्हाला, घड्याळ कधी पळतंय, किती पळतंय असं वाटतंय. आज घड्याळ का पळायला लागलं? रोज आम्ही घड्याळ पाहत राहतो, वेळ कधी संपल. बऱ्याचदा, सगळ्याच ठिकाणी नाही, पण अनेक ठिकाणी वातावरण असे असतात की आम्ही म्हणतो घड्याळ वेळ कधी संपल. पण आज प्रत्येक वेळी घड्याळात पाहताना मी म्हणतो, ए बाबा थोडा हळू पळ ना, हळू पळ ना. कार्यक्रम, शिस्त, उपस्थिती, ह्या जमलेला जो समाज आहे ना तात्या, ही तुमच्या कर्तृत्वाची पावती आहे. हे तुमच्या कष्टाचं झालेलं चीज आहे. एखाद्या वाडीत, एखाद्या वस्तीत एका आडनावाची लोक एकत्र करणं सोपं आहे, पण भागा भागातून, परिसरा परिसरातून, महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून या कात्रजमध्ये आलेला समाज, त्याची सेवा करायची आणि तो समाज आयुष्यभरी आपल्या आयुष्यभरासाठी आपल्याला जोडून ठेवायचा, हे कौशल्य युवराज तात्याला जमलं. भागा भागातला माणूस तात्याला कनेक्ट झालाय. तात्या सध्या नगरसेवक आहे, वार्ड मोठा आहे. मी तर म्हणतो आता तात्याकडे नगरसेवक म्हणून पाहू नका, भविष्यातला आमदार म्हणजे युवराज तात्या, असं स्वप्न बघा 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 बघा. आणि माझ्या वसंत तात्याला खासदार करा. <laughs> होऊन जाऊ द्या कात्रज. युवराज तात्या आणि वसंत तात्या दोघं चांगले मित्र आहे. युवराज तात्याला आमदार करा आणि वसंत तात्याला खासदार करा. आणि वा नारा गाजू द्या महाराष्ट्रात. ते माझे सोयरे सज्जन सांगाती, पाया आठवी ते विठोबाचे. ते माझे सोयरे आहेत, त्यांच्याबद्दल मला अभिमान आहे. अहो इतकं नियोजन, तुम्हाला हसू येईल तात्या, तुम्हाला माहित नाही, नाना तुम्हाला पण माहित नाही. मी काय झालं, आलो आणि फेटा बांधत होता. आज मी बुक्क्याची डबी माझी विसरली, बुक्क्याची. मग कार्यकर्ते किती तत्पर आहे, कार्यक्रम किती नियोजनबद्ध आहे तुम्ही बघा फक्त.
माझी बुक्क्याची डबी विसरली म्हणून एकाच्या कानात म्हटलं, ए बुक्का घेऊन ये रे जरा. ते बुक्का आणायला म्हणून गेलं आणि बुक्का लावणारा घेऊन आलं. नुसता बुक्का नाही आणला त्यांनी, बुक्का लावायला एक स्पेशल माणूस आहे चार दिवसापासून. ज्यांच्या कपाळाला टिळा नाही, म्हणजे हे युवराज तात्याचं नियोजन आहे. आज वेळ कमी पडली, भाग सोडून द्या, पण उत्सवाच्या प्रेमात पडलो. काय नियोजन, गंध लावायला माणूस, पाणी द्यायला माणूस, जेवणाची व्यवस्था रोज किती लोक जेवून जात आहे ह्या बेलदरे परिवाराला माहित नाही. सेवा होतीये, अन्नदान होतंय, ज्ञानदान होतंय. गणेश महाराज भगतांची कथा सुरू आहेत आणि कौतुकाच करावं तेवढं थोडं. हरिभक्तीपरायण पुण्यनगरीचं वैभव, वारकरी संप्रदायाचं वैभव, आमचे आदर्श विश्वनाथ महाराज साळुंकेंनी ज्याप्रमाणे कीर्तनाचं सगळं, संगीताचं, कलाकारांचं, व्यासपीठाचं नेतृत्व करताय, विश्वनाथ महाराजांसाठी टाळ्यात झालं पाहिजे. काही तात्याला पाहू देत नाही. आज गायला कोण, वाजवायला कोण, साथीदार कोण, जिथल्या तिथं सगळे टाळकरी. विश्वनाथ महाराजांचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे. त्यांचे चिरंजीव आकाश भाऊ वेळोवेळी माझ्या संपर्कात होते. आकाश भाऊला विचारलं तुमची ओळख काय, म्हटले ओळख युवराज तात्याचा कार्यकर्ता एवढीच आमची ओळख, ही निष्ठा आहे. तात्याला मोठं झालेलं पाहायचंय, कात्रजचं नेतृत्व महाराष्ट्रव्यापी झालेलं पाहायचंय, ही तरुणांचे स्वप्न. आकाश भाऊ सारखा कार्यकर्ता म्हणतो काही नाही हो महाराज, आमचं काही नाव वगैरे घेऊ नका, आम्हाला तात्या मोठे झालेला पाहायचंय. आकाश भाऊ असतील, गणेश महाराज भगत असतील, विश्वनाथ महाराज साळुंके असतील, सगळीच मान्यवर मंडळी ताकदीने कष्टाने कामं करताय. आणि हे सगळं जर श्रेय कोणाला जात असेल तर युवराज तात्याचा विनम्र स्वभाव. फुलाला फुल लावलं की फुलांची फुलमाळ तयार होते, दिव्याला दिवा लावला की दिव्यांची दीपमाळ तयार होते, आणि माणसाला माणूस जोडत गेलं की माणुसकीचं सुंदर नातं तयार होतं. प्रेमाने जोडलेली चार माणसं, त्यासाठी लागणारे दोन गोड शब्द, हे भांडवल ज्याच्या जवळ असतं तो जगातला सर्वात श्रीमंत माणूस असतो. आणि माझ्या दृष्टीने आज जगातला सर्वात श्रीमंत माणूस कोण आहे तर युवराज तात्या बेलदरे. मी स्तुती पाठक नाही, पण वस्तुस्थिती बोलल्याशिवाय मी आजपर्यंत ना कधी पुढे गेलो आणि इथून पुढे पुढे जाणार नाही. वस्तुस्थिती नाकारता येत नाही. युवराज तात्यासारखी जर महाराष्ट्रातली सगळी नगरसेवक अशी सक्रिय झाली, कार्यक्रमांसाठी जर असा कोट्यवधी रुपयांचा खर्च करायला लागली, तर जे आपलं स्वप्न आहे ना, भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा, ते स्वप्न पूर्ण व्हायला वेळ लागणार नाही.
हा हिंदुत्वाचा गजर आहे. चार दिवसामध्ये काय झालं? इथं भगवान श्री रामांचं चिंतन झालं, इथं भगव्याचं प्रदर्शन झालं, इथं कपाळावरचे टिळे मिरवले गेले. हे हिंदुत्वाचं खऱ्या अर्थानं रक्षण आहे. आणि इथून पुढचा काळ हिंदुत्वाचा काळ आहे. आता इथून पुढं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आपल्याला जे म्हणाले होते ना, गर्व से कहो हम हिंदू है, तेव्हा त्यांना पोटतिडकीने ओरडून सांगावं लागलं, अनेकांनी ऐकलं नाही. पण स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्वर्गातून जर पाहत असतील तर तेव्हा ते जे बोलले होते ना, गर्व से कहो हम हिंदू है, ते आमच्या पिढीने मनावर घेतलं. आमची पिढी आता आमच्या गाड्यांवर मागच्या बाजूला हिंदू लिहायला लागली, गर्व से कहो हम हिंदू है म्हणायला लागली. आता विनंती एकच आहे, कपाळाला टिळा सुद्धा लावला पाहिजे. आपले दात पिवळे नाही दिसले पाहिजे गुटखे खाऊन, आपले कपाळा भगवे दिसले पाहिजे कुंकू लावून. बदल झाला पाहिजे.